आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
1986 पासून अखंड परंपरा, महाड रिक्षा युनियनचा स्वातंत्र्य दिन जल्लोषात. महाड तालुका रिक्षा युनियनतर्फे 15 ऑगस्ट रोजी 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी युनियनचे अध्यक्ष रोहित पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. युनियनची स्थापना सन 1986 मध्ये झाली असून स्थापनेपासून आजपर्यंत प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनाचा हा मानाचा उपक्रम राबवला जात आहे. यावर्षीही ही परंपरा कायम राखत सर्व रिक्षा चालकांनी एकत्र येत हा राष्ट्रीय सण साजरा केला. हा कार्यक्रम रिक्षा चालकांमधील एकजूट आणि देशभक्तीची भावना दर्शवणारा असून यावेळी अध्यक्ष रोहित रवींद्र पाटील यांच्यासह कार्याध्यक्ष प्रभाकर खांबे, उपाध्यक्ष शंकर कदम, मुकेश शिंदे, सल्लागार प्रकाश कोरटरकर, हमीद सालदुरकर, सुधाकर पालांडे, सत्यजित धुमाळ, विनोद धोंडगे, मिलिंद निंबरे, दादा संगमेश्वरी, संदीप उतेकर, राजा पवार, श्रीधर मोरे, हिदायत काझी टोलकर आदी अनेक रिक्षा चालक उत्साहाने उपस्थित होते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.